या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून 2016 पासून दरवर्षी बुलढाणा जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन चिनी मांजा बंदीबाबत कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडी परिसरात लावलेल्या झाडांची वन्यजीव सोयरे श्रीकांत पैठणे आणि नितीन श्रीवास्तव संवर्धन आणि पाहणी करायला गेले असता वन्यजीव सोयरे श्रीकांत पैठणे आणि नितीन श्रीवास्तव यांना एका झाडावर चिनी मांजा आढळलाय. मकर संक्रांतीच्या निमित्तानं चिनी मांजा वापरून उडवण्यात येणाऱ्या पतंगामुळे दरवर्षी हजारो पक्षी, वन्यजीव आणि माणूस जखमी होतो. याबाबत जनजागृती करण्यासाठी वन्यजीव सोयरे बुलढाणा यांनी मृत्यूचा फास लघुचित्रपट तयार केला असून अभिनेता गजेंद्रसिंह राजपूत सर, संतोष जाधव, जगन्नाथ फकीरा इंगळे सर, लक्ष्मण चुकेवार, युवा कीर्तनकार हरिभक्त परायण अक्षय तायडे या कलाकारांनी आपल्या अतिशय सुरेख अशा अभिनयाची छाप सोडली असून कथा, पटकथा, संकल्पना, लेखन, दिग्दर्शन वन्यजीव सोयरे नितीन प्रतापसिंह श्रीवास्तव यांचं आहे. अभयारण्यात चिनी मांजा उडत येणे आणि झाडाला लटकलेला दिसणे हा चिंतेचा विषय आहे. कृपया शहरातील व जिल्ह्यातील पतंग मांजा विक्रेत्यांनी हा मांजा विकू नये, तसेच पतंगप्रेमींनी हा मांजा विकत घेऊ नये. पतंग उडवताना चिनी मांजाचा वापर करून पतंग उडवू नये असं आवाहन वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्याकडून करण्यात आलंय.
2016 पासून आपण चिनी मांजाबाबत त्याला विरोध करत आहे. शासनही त्याला विरोध करत आहे. शहरात आपण पतंग उडवतो चिनी मांजाद्वारे. आपल्याला वाटते की एकमेकाचा पतंग कापाव, त्या नादात काय होते, आपण चिनी मांजा वापरतो, त्यामुळं अनेक पक्ष्यांचा, वन्यजीवांचा जीव जातो. असाच मांजा उडत उडत ज्ञानगंगा अभयारण्यातील या झाडाला आलेला आहे. आपण पाहू शकता, हा चिनी मांजा आहे, दिसतोय. हा चिनी मांजा अतिशय घातक आहे, पक्ष्यांच्या जीवावर बेततोय तो, अक्षरशः जीव घेतोय हा चिनी मांजा. चिनी मांजा का वापरू नका म्हणून आम्ही जीव तोडून सांगतोय की पक्षी वन्यजीव वाचायला पाहिजे. जर ते वाचले तर आपली जीवसृष्टी वाचू शकते, नाहीतर आपलंही काही खरं नाही. जय वन्यजीव सोयरे.
हा म्हणजे आता आम्ही डिस्ट्रॉय करण्यासाठी नेणार आहोत. तर आपलं जे वन्यक्षेत्र आहे हे 21,000 हेक्टर आहे. तर हा म्हणजे कुठे कुठे आढळू शकतो हे सांगता येत नाही.
ब्युरो रिपोर्ट, Aaj 24 Taas, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.